सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्याच्या सत्ताधाऱ्यांमुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. देशातील युवा पिढी मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. ज्या मुलाच्या वडिलांना काँग्रेसच्या काळात नोकरी मिळाली त्या वडिलांच्या पेन्शनवर मुलगा अवलंबून आहे आणि सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या राज्यात नोकरीसाठी वनवन फिरत आहे. दुर्दैवानं हे वास्तव आहे. अशातच पेट्रोल सिलेंडरचे दर गगनाला भिडले आहेत. दैनंदिन वापराच्या गरजेच्या वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत. देशासह राज्यात गोळीबार, टोळीयुद्ध, महिलांवर अत्याचार, शेतकरी आत्महत्या, मणिपूर हिंसाचार असे अनेक अनुचित प्रकार घडू लागले आहेत. या अनुषंगाने आज धुळ्यातील मध्यवर्ती चौक असलेल्या जुनी महानगरपालिका चौकात जनतेवर होत असलेल्या अत्याचार समस्यांची होळी करण्यात आली आहे आणि येत्या काळात देशासह राज्यात India आघाडीचे जनहिताचे लोकशाही सरकार येवो अशी प्रार्थना करण्यात आली आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख मनोज जाधव, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, सिद्धेश नाशिककर, तरबेज शेख, सुमित चौधरी, श्रुती केसावलेकर, मंजू पाटील, सौरभ मतकर, गोपी चव्हाण, सौरभ लहामगे, समर्थ मुर्तडक, कृष्णा फुलपगारे, जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे, सुमित घोडसे, कल्पेश निकम आदी युवा सेना पदाधिकारी आणि युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू संस्कृतीत पवित्र मानला जाणारा होळीचा उत्सव एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. या होळीच्या पवित्र अग्निकुंडामध्ये मागील दहा वर्षामध्ये भाजप सत्ताधाऱ्यांनी जे काही नागरिकांवर अत्याचार केलेले आहे, त्या सर्व अत्याचारांचं या ठिकाणी एक पोस्टर बनवून आम्ही त्यांचं होळीकात होळी पवित्र अग्निकुंडात होळीत त्यांना अग्निडाग दिलेला आहे आणि इडापिडा जावो आणि बळीचं राज्य अशी या ठिकाणी संकल्पना केलेली आहे, प्रार्थना केलेली आहे. तसेच ज्या पद्धतीने दिनदहाडे गोळीबार म्हणा, कार्यात निर्यात बंदी म्हणा, महिलांवर अत्याचार, इलेक्ट्रॉल बॉन्ड, मणिपूर हिंसाचार या सर्व ज्या काही गोष्टी आहेत अत्यंत नागरिकांना ठेस पोचवणाऱ्या होत्या आणि त्यांना आज या पवित्र अग्निकुंडात आम्ही तिलांजली दिलेली आहे आणि भविष्यात उद्धव साहेबांचं सरकार येवो अशी प्रार्थना केलेली आहे.
Bureau report, Jagar Jansthan, Nashik.